नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत, जी की खूपच व्हायरल झालेली डिझाईन आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता मी अस्तर घेतलेला आहे आणि अगोदर अस्तरला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, व्यवस्थित घडी करायची आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला ब्लाऊजचे बघायला मिळत राहतील आणि मस्तपैकी ब्लाऊजसुद्धा शिकायला मिळत राहतील. तर इथे बघा घडी केलेली आहे मी. तर इथे सरळ एक रेषा ओढून घ्यायची आहे अगोदर आणि इथे ब्लाऊजची उंची घ्यायची आहे अगोदर आपल्याला. तर ब्लाऊजची उंची इथे पावणे बारा इंच आहे, तर त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे मी आणि पावणे तेरा इंचवरती टिकमार्क केलेली आहे. हे बघा पावणे तेरा, दोन्ही साईडने पावणे तेरा घेतलेला आहे आणि ही रेषा सरळ ओढून घ्यायची आहे. आता इथे गळा घ्यायचा आहे दोन इंच आणि शोल्डर घेणार आहे मी तीन इंच. अठ्ठावीस साईजचा हा ब्लाऊज आहे, त्यामुळे गळा शोल्डर कमीच ठेवायचा आहे, खूप छोट्या साईजचा ब्लाऊज आहे. आणि शोल्डरपासून खाली पाच इंचवरती मुंडा घ्यायचा आहे. तर हे बघा पाच इंचवरती मुंडा घेतलेला आहे आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे समोर फिटिंगची. आता इथे एक दीड इंचवरती पॉईंट द्यायचा आहे मुंड्याची गोलाई देण्यासाठी. दीड इंचवरती पॉईंट देऊन मुंड्याची गोलाई देऊन घ्यायची आहे. गोलाई देऊन झालेली आहे आणि आता आपल्याला इथे गळा घ्यायचा आहे बॅकसाईडचा. तर गळा मी कमीच घेणार आहे, छोट्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळे आठ इंच गळा घेतलेला आहे. शिवल्यानंतर सात इंच साडेसात इंच होईल तो. आणि इथे गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच घेतली आहे. वरच्या साईडने गळा जोडून घ्यायचा आहे सरळ रेषेमध्ये आणि इथे गळ्याला थोडासा पान आकाराचा शेप देत आहे मी. आता इथे फिटिंगची टिकमार्क करायची आहे. तर फिटिंग येईल इथे सात इंचवरती, कारण अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे तर अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच आणि समोर दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी. आणि इथे कंबर घ्यायची आहे, तर कंबर इथे सहा इंच आहे, तर सहा इंचवरती टिकमार्क केली आहे आणि समोर एक्स्ट्रा दोन इंच घेतला आहे, एक सॉरी दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच बॅक साईडचे जे टक्स असतात त्यासाठी. आणि ह्या सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचं आहे. आता इथे बॅक साईडची कटिंग करून घ्यायची.
आता इथे बघा काय करायचं आहे, हे एक्स्ट्राचं सुद्धा कट करून घेतलं आहे खालचं. आणि आता आपण जे मुंडा घेतला होता पाच इंच, तर त्याच्यामधलं हाफ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाच इंचमधलं हाफ येईल आपलं अडीच इंच, किंवा अशा प्रकारे टेप दुमडून मध्यभागी आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे आहे, जे की येईल आपलं सेंटर. आणि सेंटरपासून आपल्याला सरळ रेषा ओढून घ्यायची आहे, अशा प्रकारे अलीकडे रेषा ओढायची. तर हे आपलं झालेलं आहे मुंडाचं सेंटर. आणि आता आपल्याला बॅक साईड ही अस्तरवरती ठेवून सेम फ्रंट साईडची कटिंग करून घ्यायची आहे. तर सर्व बॅक साईड आपण फ्रंट साईडवरती आपण टिक मार्क करून घ्यायची आहे. इथे गळ्याची टिक मार्क करून घेतली आहे दोन इंचवरती आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. ही दोन इंच टिक मार्क जर नाही केली तर ही रेषा कमी जास्त होऊ शकते, सरळ येणार नाही माप, त्यामुळे दोन इंचवरती टिक मार्क करून घेतली आहे. आणि हे जे हाफ शोल्डर केलं होतं आपण, तर इथे सुद्धा आपल्याला ते टिक मार्क करून घेतली आहे फ्रंट साईडवरती. आणि आता इथे मुंड्याची टिक मार्क करून घ्यायची आहे पाच इंचवरती, सेम बॅक साईडवरती होती तशीच. आणि हे सरळ दोन्ही रेषा ओढून घेतल्या आहेत. आता इथे एक इंचवरती पॉईंट द्यायचा आहे. आता इथे एक इंचवरती पॉईंट दिलेला आहे आणि आतल्या साईडने थोडीशी तिरकस रेषा घेतली आहे आणि इथे मुंड्याची गोलाई द्यायची आहे. तर ही झाली आपली फ्रंट साईडची मुंड्याची गोलाई. सेम ब्लाऊज आपण कट करतो तशाच प्रकारे ही कटिंग आहे, फक्त शोल्डर आपल्याला हाफमधून कट करायचं आहे. आता इथे गळा मी साडेपाच इंच घेत आहे, समोरील गळा, गळ्याला इथे गोल आकार दिलेला आहे आणि इथे सुद्धा टिक मार्क करून घेतलेली आहे हाफ शोल्डरची. आता इथे काय करायचं आहे बघा, सेंटरपासून टेप पकडायचा आहे सरळ शोल्डरच्या सेंटरपासून आणि इथे टक्ससाठी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. तर मी इथे टक्स पॉईंट साडे नऊ इंचवरती देत आहे. तर हा झालेला आहे टक्स पॉईंट आणि टक्स पॉईंटपासून सरळ एक इंचवरती रेषा ओढायची आहे आणि प्रिन्स कटचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे.
दोन्ही साईडने इथे अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घ्यायचं आहे टक्ससाठी, जो की एक इंचचा टक्स आहे आपला. छोट्या साईजचा ब्लाऊज आहे हा, त्यामुळे एक इंच पुरेसं होतं. आणि हे एक इंच शिलाईमध्ये जाईल, त्यामुळे आपण या फिटिंगच्या साईडला एक इंच वाढवून घेतलेला आहे. या साईडने अर्धा इंच वाढवले आणि ह्या दोन पॉईंट सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहेत. तर आता इथे बघा सर्व टिक मार्क केलेली आहे. आता आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच वाढवून घ्यायचे एक्स्ट्रा. फ्रंट साईडसाठी आपण अर्धा इंच वाढवून घेतो. तर इथे अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची. हेवी साईजचा ब्लाऊज असल्यावर पाव इंच वाढवून घेत असते मी, छोट्या साईजचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच. आणि हे सरळ खाली रेषा ओढून घेतली आहे टक्सची. आणि हे अशा प्रकारे वरच्या साईडने तिरकस रेषा ओढून हे टक्स आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. आता इथे फ्रंट साईडची कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे आपण मुंडापासून जे हाफ केलेलं होतं तिथून आता हाफ केलं तर तिथून कट करायचं आहे, कारण वरची साईड आपल्याला गरजेची नसते. तर अशा प्रकारे इथून खालून कट करून घेतलेला आहे. आता इथे फ्रंट साईडची सुद्धा कटिंग करून झालेली आहे आणि हे बॅक साईडची सुद्धा आपण हाफमध्ये टिक मार्क केली ती, तर वरचं शोल्डर कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे बॅक साईड आणि फ्रंट साईड कटिंग करून झालेली आहे. आणि इथे आता ब्लाऊज पीस घेतला आहे. ब्लाऊज पीस व्यवस्थित डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. ही लेस मी इथे अगोदर काढून घेत आहे. आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती फ्रंट साईड व बॅक साईड ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बॅक साईड आणि फ्रंट साईडची कटिंग करून झालेली आहे. तर आता इथे बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बाहीची कटिंग करण्यासाठी हे अशा प्रकारे डबल फोल्ड केलेलं आहे मस्त. आणि हे जे आपण हाफ इंचमध्ये शोल्डर कट केलं होतं, पाच इंच हाफ अडीच इंच, तर अडीचच्या डबल घ्यायचं आहे आपल्याला, अडीच प्लस अडीच पाच इंच, आणि त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी, तर एकूण सहा इंच घ्यायचे आहे. तर इथे बघा हे डबल फोल्ड ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि इथे सहा इंचवरती मी टिक मार्क करून घेत आहे.
आपल्या ब्लाऊजची जी उंची असते ती. तर इथे अगोदर हे जॉईंट केलेलं कट करून घेते आणि नंतर टिक मार्क करून घेते. तर आता कट केलेलं आहे आणि बघा आता सहा इंचवरती टिक मार्क करायची आहे. अडीच प्लस अडीच पाच इंच आणि एक इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन्समध्ये शोल्डरमध्ये आपल्याला शिलाई मारताना अर्धा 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 इंच जाईल दोन्ही साईडने. हे एक्स्ट्राचं थोडंसं कट करून घेत आहे सरळ. आणि बाहीची जी रुंदी आहे ही अशा प्रकारे वर दाखवली तशी त्या प्रकारची. तर त्यासाठी मी इथे अठरा इंच कपडा घेत आहे. तर तुम्ही इथे पंचवीस इंच, तीस इंच किंवा त्यापेक्षा थोडाफार जास्तही घेऊ शकता. ब्लाऊज खूप छोटा छोटा असल्यामुळे मी इथे अठरा इंच घेत आहे. तर तुम्ही जास्त घ्या, पंचवीस ते तीस. तर इथे अशा प्रकारे सरळ रेषा ओढलेली आहे. उंची सहा इंच आणि रुंदी घेतलेली आहे मी इथे अठरा इंच. आपण जे प्लेट्स टाकणार आहोत त्यासाठी अठरा इंच घेतलेला आहे. आणि आता हे अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर ही झाली आपली बाही. तर इथे सर्व ब्लाऊजची कटिंग करून झालेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करा. Thank you.